जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. यांना राज्य शासनाचा बालस्नेही पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार समारंभाचे आयोजन 23 नोव्हेंबर रोजी राजे वाकाटक सभागृहात करून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन बुवनेश्वरी यांचे अभिनंदन करण्यात आले. राज्यातील बालकांचा सर्वांगीण विकास व बाल हक्क संरक्षण, सुरक्षा आणि आरोग्य इत्यादी महत्त्वपूर्ण विषयावर प्रशासकीय यंत्रणा म्हणून उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल महिला व बाल विकास विभाग, बाल हक्क संरक्षण आयोग, CCDT संस्था व युनिसेफ यांच्या वतीने 22 नोव्हेंबर रोजी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे व राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा सुशीबेन शहा यांच्या हस्ते जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. यांना राज्यस्तरीय बालस्नेही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. यांच्या सत्कारपर अभिनंदन कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, उपजिल्हाधिकारी कैलास देवरे, जिल्हा नियोजन अधिकारी सुनीता आमरे, Washim उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, जिल्हा उपनिबंधक दिग्विजय राठोड, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी राजेश वजिरे, Washim तहसीलदार पळसकर, अधीक्षक राहुल वानखडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत व धर्मराज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.